नमस्कार, मी रोहिदास राघू असवले, टाकवे जिल्हा परिषद गटाचा अध्यक्ष आहे, तसंच भारतीय जनता पार्टीचा मावळ तालुका सरचिटणीसपद या कार्यावर आता सध्या कार्यरत आहे. अनेक वर्षापासून मी समाजोपयोगी कार्य करीत असताना प्रामुख्याने आमचा आंध्र मावळ भाग हा आदिवासी भाग असल्याकारणाने अनेक गावातील वाडी वस्तीवर कातकरी समाज, ठाकर समाज आणि आदिवासी बांधव यांना दर दिवाळीमध्ये काहीतरी समाज उपयोगी कार्य व्हावं म्हणून प्रत्येक ठिकाणी जाऊन मी मिठाई असन, कपडे असन किंवा संसार उपयोगी वस्तू असतील हे देण्याचं काम मी दर दिवाळीला करीत असतो. ह्या वर्षी प्रामुख्याने माझ्या वीटभट्टीवर कामाला असलेले अनेक बांधव आणि त्यांची लहान मुले यांची दिवाळी गोड व्हावा म्हणून त्या ठिकाणी मिठाई वाटप करून, कपडे देऊन त्यांची दिवाळी ह्या वर्षी साजरी केली. त्यामुळे त्यांचा आनंद एवढा गगनात मावना एवढा झाला होता, तो पाहून मी अतिशय आनंदी झालो.